नमस्कार, K ten News मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण ज्या दिवसाची वाट पाहत होतो ते म्हणजे आज विधानसभा मतदान दोन हजार चोवीस साठी मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सकाळपासूनच मतदान केंद्रांवरती रांगाच रांगा लागलेल्या आहेत. या ठिकाणी आपण शहादा तळोदा मतदारसंघातील एका वार्डमध्ये आहोत, ज्या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू आहे. आपण जर बघितलं तर शहादा तळोदा मतदारसंघातून अ, विद्यमान आमदार राजेश पाडवी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत, तर त्याच पद्धतीने अ, काँग्रेसचे उमेदवार अ, राजेंद्र कुमार गावित हे काँग्रेसकडनं या ठिकाणी निवडणूक लढत आहेत. त्यामुळे या ठिकाणी सरळ लढत आहे. ऐनवेळेस नऊ उमेदवारांनी माघार घेतल्यामुळे ही सरळ लढत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे अतिशय औत्सुक्याची ही लढत पाहायला मिळत आहे. सुरुवातीला अतिशय सोपी वाटणारी लढाई अ, आमदार राजेश पाडवी यांच्यासाठी कुठेतरी कठीण झाल्याचे चित्र या ठिकाणी दिसून आले. राजेंद्र कुमार गावित यांनी चांगल्या प्रकारे प्रचार, झंझावात प्रचार करत या ठिकाणी काँग्रेसचा झेंडा अ, हे केल्याचं दिसून येत आहे. परंतु विद्यमान आमदार राजेंद्र पाडवी यांनी देखील भाजपाच्या जाहीर सभा घेऊन या ठिकाणी चांगल्या प्रकारे प्रचार केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे आता लोकांना परिवर्तन पाहिजे का, त्या ठिकाणी पुन्हा विद्यमान आमदार राजेश पाडवी यांनाच ते संधी देत आहे, याकडे आता जनतेचे लक्ष लागून आहे. K ten News मराठीसाठी विजय पाटील, शहादा. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी अनेक दिग्गजांनी सकाळपासूनच मतदान केले आहे. या ठिकाणी पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक बापू पाटील यांनी देखील मतदान केले आहे. त्यासोबतच माजी नगरसेवक के डी पाटील यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला. नमस्कार. आज शहादा तळोदा मतदारसंघासाठी विधानसभेच्या निवडणुकीत मतदान करण्यासाठी आपल्यासोबत आहेत आजोबा, ज्यांचं वय वर्ष ब्याण्णव पूर्ण झालेलं आहे. स्वतःच्या पायावर चालत ते या ठिकाणी मतदान करण्यासाठी आलेले आहे. खरोखर कौतुकास्पद बाब आहे. जे लोक मतदान टाळतात, मतदान न करता बाहेरगावी फिरायला जातात, त्यांच्यासाठी हे सर्वात महत्त्वाचे महत्त्वाचं उदाहरण आहे की एक वयस्कर म्हातारे व्यक्ती या ठिकाणी येऊन मतदान करतायत, आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. दादा, आपण अ, कितव्यांदा आता मतदान करतायत?
हं.
आता मतदान केलं तुम्ही, काय वाटलं तुम्हाला मतदान करून?
हां. चांगलं.
चांगलं वाटलं.
हो.
किती वर्षापासून करतायत तुम्ही? आठवत नसेल तुम्हाला कितीदा मतदान केलं?
हां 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 दहा अकरा वर्षापासून करतो आहे.
बरोबर, दहा अकरा म्हणजे दहा अकरा वेळेस त्यांनी मतदान केलं असेल आतापर्यंत, परंतु एकदाही मतदान टाळलं नाही.
नाही नाही.
बरोबर?
नाही हो.
इतकं वय असताना तुम्ही आज मतदान करण्यासाठी आला.
हो चालेल हो हो.
तुम्हाला कोणी फोर्स केला की या मतदान करायला?
नाही नाही हो.
तुम्ही स्वतःवरून आले?
बघा, या ठिकाणी दादा, आपल्याला काय वाटतं?
पाय पाय आलो मी.
हो.
हा? किती वय आहे तुमचं?
मतदान करा. माझे सत्तर.
सत्तर वर्ष मतदान आहे.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं, आपल्या याच्यामध्ये आता काँग्रेसचे उमेदवार आणि भाजपचे उमेदवार असं सरळ लढत आहे दोघांमध्ये, तर तुम्हाला काय वाटतं की परिवर्तन झालं पाहिजे?
हो. हो.
कारण ऑलरेडी विद्यमान आमदार राजेश पाडवी हे रिंगणात उभे आहेत, त्यांच्या विरोधात राजेंद्र गावित हे काँग्रेस पक्षाकडनं उभे आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की परिवर्तन झालं पाहिजे का?
हम्म. हा.
काय वाटतं तुम्हाला?
नाही.
नाही झालं पाहिजे परिवर्तन, तेच म्हणजे पुन्हा राजेश आमदार राजेश पाडवी हे निवडून आले पाहिजे.
हो. हा. यायला पाहिजे.
धन्यवाद.
किती पीपळोई में.